15 डिसेंबरला राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत राज्यातील सर्वच्या सर्व 29 महापालिकांच्या निवडणुका या जाहीर केल्या. 15 जानेवारीला राज्यात महापालिकांसाठी मतदान पार पडणार आहे आणि 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. पण याआधी झालेल्या महापालिका निवडणुकीत म्हणजेच 2015 आणि 2017च्या महापालिका निवडणुकीत राजकीय चित्र कसं होतं, कोणत्या महापालिकेत कोणी सत्ता मिळवलेली आणि या सगळ्या दरम्यान राज्यात बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे आत्ताच्या निवडणुका कोणासाठी आणि किती आव्हानात्मक ठरू शकतात, पाहूयात आजच्या नंबर गेम मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी कोणत्या महापालिकेचा कार्यकाळ कधी संपला त्यावर एकदा नजर टाकूया. महत्त्वपूर्ण महापालिकांचा कार्यकाळ पाहायचा तर मुंबईचा 7 मार्च 2022, कल्याण डोंबिवली 10 November 2020, Thane 5 April 2022, Navi Mumbai 7 May 2020, Pune 14 March 2022, Pimpri Chinchwad 13 March 2022, Nashik 13 March 2022, Nagpur 4 March 2022. याशिवाय इतर सर्व महापालिकांचा कार्यकाळ कधी संपलाय तो आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. व्हिडिओ पॉज करून सुद्धा आपण तो पाहू शकता. जालना आणि इचलकरंजी महापालिकांची घोषणा 2021 साली झाली, त्यामुळे या दोन्ही महापालिकांमध्ये पहिल्यांदाच महापालिका निवडणुका होणार आहेत. आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महापालिकेचं 2017चं चित्र पाहायचं तर 2017 साली राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं, पण तरी सुद्धा मुंबई महानगरपालिकेत हे दोन्ही पक्ष स्वबळावर निवडणुका लढलेले. पुन्हा कधीही युती करणार नाही इथपर्यंत शिवसेना आणि भाजपमध्ये त्यावेळी संघर्ष पाहायला मिळाला. मात्र भाजपने शिवसेनेपेक्षा कमी जागा मिळवलेल्या. शिवसेनेला 84 जागा, भाजपला 82 जागा, काँग्रेसला 31 जागा तर राष्ट्रवादी काँग्रेसला 9 जागा मिळालेल्या. पुढील काळात मनसेच्या नगरसेवकांना फोडून शिवसेनेने आपली नगरसेवक संख्या वाढवली होती, त्यामुळे 2017ची लढाई कट टू कट झाली होती. भाजपने महापौर पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्यानं तिथे शिवसेनेचा महापौर बसू शकला, अन्यथा 2017 साली भाजप स्वतःचा महापौर बसवू शकला असता. शिवसेनेचा महापौर तर काँग्रेसचा विरोधी पक्षनेता अशी 2017 सालची मुंबई महापालिकेची स्थिती होती. मुंबई महापालिकेचा कार्यकाळ 7 मार्च 2022 साली संपला. मात्र गेल्या 8 वर्षात अनेक राजकीय समीकरणं बदलली. शिवसेनेत आणि त्यानंतर राष्ट्रवादीत फूट पडली, त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाचा एक गट सध्या सत्तेत आहे तर एक विरोधी पक्षात आहे. अशात सध्या मुंबई महापालिकेत महायुती म्हणूनच लढत होणार असल्याचं सांगण्यात येत असलं तरी सुद्धा नगर परिषदांमध्ये जे चित्र पाहायला मिळालं तसंच चित्र पुन्हा महापालिकेत शिंदे गट आणि भाजपमध्ये पाहायला मिळू शकतं असं सुद्धा दिसतं.
मुंबई महापालिकेच्या दृष्टीने महाविकास आघाडीमध्ये सुद्धा मोठी फूट दिसते. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्यास काँग्रेस स्वबळावर लढेल असं काँग्रेस नेत्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे मुंबईतील यंदाची लढत किमान तिरंगी तरी होणार असं सध्या दिसतंय. आता या स्थितीचा फायदा कोणाला होतो ते पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. एकनाथ शिंदे यांचा गड समजला जाणाऱ्या ठाणे महापालिकेत मागील 29 वर्षांपासून शिवसेनेचं निर्विवाद असं वर्चस्व आहे. पण पक्षात झालेल्या बंडखोरीमुळे आणि त्यामुळे बदललेल्या समीकरणांमुळे शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना आणि शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट यांच्यामध्ये इथे संघर्ष सुरू आहे. 2017च्या ठाणे महापालिका निवडणुकीमध्ये 131 जागांपैकी अखंड शिवसेनेचे 68, भाजप 23, राष्ट्रवादी 35, काँग्रेस 3, MIM 2 जागांवर जिंकलेली आणि एका जागेवर अपक्ष उमेदवार निवडून आलेला. आत्ताच्या घडीला ठाण्यामध्ये शिंदे सेनेचे सर्वात जास्त नगरसेवक आहेत, तर भाजपचे 24, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 9, शरद पवार गटाचे 11, ठाकरे सेनेचे 11 तर काँग्रेसचे 3 आणि MIMचे 2 नगरसेवक आहेत. शिवसेना आणि भाजपची युती झाली नाही तर इथे प्रमुख लढत शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यातच असणार आहे. आता MMR मधील अजून एक महत्वाची महापालिका निवडणूक असणार आहे, ती म्हणजे नवी मुंबईची. 2015च्या महापालिका निवडणुकीत नवी मुंबईमध्ये राष्ट्रवादीचे 52, शिवसेनेचे 38, काँग्रेसचे 10 तर भाजपचे 6 आणि अपक्ष 5 इतके नगरसेवक निवडून आलेले. मात्र पुढील काळात राष्ट्रवादीचे नेते गणेश नाईक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि सगळे नगरसेवक हे भाजपवासी झाले. त्यामुळे इथे भाजपची सत्ता आली. म्हणजेच 2015 ते 25 मध्ये बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे 2015ला सर्वात कमी नगरसेवक असलेला भाजप हा सर्वात मोठा पक्ष बनला आणि आत्ताच्या स्थितीला भाजपकडे 57, शिवसेना शिंदे गटाकडे 45, शिवसेना ठाकरे गटाकडे 5 तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे 2 आणि अजित पवार गटाकडे फक्त 1 आणि काँग्रेसकडे 1 नगरसेवक आहे. मात्र आत्ता पार पडणार असलेल्या निवडणुकीसाठी नवी मुंबईत महायुतीचा संघर्ष पाहायला मिळतोय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातला संघर्ष. हाच संघर्ष येणाऱ्या महापालिका निवडणुकीत देखील दिसून येणार आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील काँग्रेस, शरद पवार गट, उद्धव ठाकरेंची शिवसेना तसंच मनसेला आपल्या पक्षाचं असलेलं अस्तित्व हे सिद्ध करण्यासाठी संघर्ष करावा लागेल असं चित्र दिसतंय. यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी 2015 मध्ये झालेल्या निवडणुकीत तेव्हा अखंड असणारा शिवसेना पक्ष हा मोठा ठरला होता. त्यावेळी मित्रपक्ष असलेल्या भाजपला बाजूला करत स्वतंत्रपणे महापालिका निवडणूक लढवण्याचा निर्णय शिवसेनेने घेतलेला आणि निवडणुकीचा निकाल शिवसेनेच्या बाजूने लागला सुद्धा. शिवसेनेने 122 पैकी 52 जागा जिंकल्या, मात्र बहुमतासाठी लागणारा 66 जागांचा आकडा हा शिवसेनेला गाठता आला नव्हता. तर भाजप 42 जागांसह दुसऱ्या क्रमांकावर आला आणि काँग्रेसला 4 तर तेव्हाच्या अखंड राष्ट्रवादीला 2 आणि मनसेला 9 जागा मिळालेल्या. मात्र आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं भाजप चांगलीच तयारीला लागल्याचं दिसतंय, कारण काही दिवसापूर्वीच KDMC मधील शिवसेनेच्या अनेक माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश करून घेण्यात आलाय.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेसाठी, विशेषतः श्रीकांत शिंदे यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचं बोललं गेलं. खरं तर एकनाथ शिंदे हे महायुतीत सामील झाल्यानंतर मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात भाजप आणि शिवसेनेतील संघर्ष वाढल्याचं पाहायला मिळत होतं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील बहुतांश माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे उबाठा सेनेकडे कल्याण डोंबिवलीत खूप मोठी ताकद असल्याचं दिसत नाही. मात्र दोन्ही ठाकरे बंधू इथे जर एकत्र आले तर मात्र चांगला दबाव निर्माण करू शकतात. मनसेला मानणारा इथे मोठा वर्ग कल्याण डोंबिवलीत असल्याचं सांगितलं जातं. मधल्या काळात भाजपकडून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सातत्यानं स्वबळावर लढण्याची विधानं सुद्धा केली जात होती. त्यामुळे इथली निवडणूक यावेळी शिंदेच्या शिवसेनेसाठी आव्हानात्मक ठरू शकते असं सध्या तरी दिसतंय. याशिवाय भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मतदारसंघातीलही महापालिका आहे. त्यामुळे दोन दिग्गजांमध्ये इथली लढत होणार हे नक्की आहे. राज्यातली दुसरी महत्वाची महापालिका असलेल्या पुणे महापालिकेबद्दल बोलायचं तर पुणे महापालिकेत 2017 साली भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव करत एक हाती सत्ता मिळवलेली. आकडेच पाहायचे तर भाजप 97, अखंड राष्ट्रवादीला 39, अखंड शिवसेनेला 10 तर काँग्रेसला 9 जागा मिळालेल्या. पण मागे सांगितल्याप्रमाणे मधल्या काळात अनेक राजकीय समीकरणं बदलली. राष्ट्रवादी पक्षात बंड झालं, अजित पवार हे महायुतीत सामील झाले. पण असं असतानाही पुणे महापालिकेत भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एकत्र लढणार नसल्याचं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने स्वबळावर लढण्याची तयारी सुद्धा सुरू केली आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने एकत्र निवडणूक लढवावी अशी मागणी तिथल्या दोन्ही गटातील कार्यकर्त्यांची आहे. पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास काही पदाधिकाऱ्यांचा मात्र विरोध आहे. यामध्ये एनसीपी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे आघाडीवर आहेत. मात्र 2017च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अखंड असताना मागे सांगितल्याप्रमाणे 39 नगरसेवक हे निवडून आलेले. त्यानंतर दोन अपक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिलेला. सद्यस्थितीला राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 31 तर शरद पवार गटाकडे 10 माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे अर्थात अजित पवार गटाची ताकद या शहरामध्ये जास्त आहे आणि जर राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आली तर भाजपला काही प्रमाणात का होईना रोखणं हे शक्य होऊ शकतं. पुणे शहरात शिवसेनेची फार मोठी ताकद नाहीये, पण तेही भाजपसोबत युती करून 30 जागांवर ताकदीनं लढण्याचा प्रयत्नात आहेत. पण युती झाली नाहीच तर मात्र सगळ्या ठिकाणी उमेदवार देण्याचा शिवसेनेचा मानस आहे. तर दुसऱ्या बाजूला उबाठा आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील पुण्यामध्ये एकत्र लढण्याच्या दृष्टीनं चर्चा सुरू केली आहे. त्यासाठी बैठक सुद्धा घेतली आहे. आता पुण्याचीच ट्विन सिटी असलेल्या आणि देशाची ऑटोमोबाईल राजधानी समजल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमध्ये 2017च्या आधी 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची निर्विवाद अशी सत्ता होती. मात्र 2017च्या निवडणुकीत त्यांचेच काही कार्यकर्ते फोडून भाजपने एक हाती सत्ता मिळवली. 2017च्या निवडणुकीत भाजपला 77, अखंड राष्ट्रवादीला 36 तर शिवसेनेला 9, मनसेला 1 जागा तर अपक्ष असे 5 निवडून आलेले. मात्र या निवडणुकीत पुणे महापालिकेप्रमाणेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट वेगवेगळे लढणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा गड मानल्या जाणाऱ्या PCMC मध्ये अजित पवार गटाकडून भाजप विरोधात मोट बांधण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकांच्या संभाव्य उमेदवारांची फोडाफोड करून मोर्चे बांधणी करतायत. त्यामुळे यावेळी देखील पिंपरी चिंचवडमधील मुख्य लढत ही भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच असणार आहे असं दिसतंय. यानंतर आपण विदर्भातील महापालिकांची स्थिती पाहिली तर 2017 मध्ये नागपूर, चंद्रपूर, अमरावती आणि अकोला या चारही महापालिकांमध्ये भाजप आणि शिवसेनेत युती नव्हती, तरी सुद्धा भाजपला बहुमत मिळालेलं. 2017 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली नागपूर महानगरपालिकेत भाजपने एकतर्फी विजय मिळवला होता. तब्बल 113 जागा मिळवत भाजपने गड राखलेला, तर काँग्रेसला केवळ 28 जागा, तेव्हाच्या अखंड शिवसेनेला 2, अखंड राष्ट्रवादी काँग्रेसला 1 जागा, तर बसपाला 10 आणि 1 अपक्ष उमेदवार विजयी झाला होता. या सगळ्यात भाजपने मिळवलेला विजय हा फडणवीस आणि गडकरी यांच्या प्रभावाचं प्रतीक मानला गेलेला. नागपूर हे दोन्ही नेत्यांचं होमटाऊन असल्यानं भाजपने संपूर्ण ताकदीनिशी प्रचार केला होता. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर स्थानिक पातळीवर नव्या समीकरणांची शक्यता निर्माण झाल्यानं भाजपसाठी या चारही महापालिकेच्या निवडणुका प्रतिष्ठेच्या आणि आव्हानात्मक ठरणार असं बोललं जात आहे. यासोबतच आता मराठवाड्याबद्दल पाहायचं तर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत गेल्या 25 वर्षांच्या युतीच्या सत्तेत शिवसेना पक्ष कायम मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलाय. 2015च्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्षांना अडीच अडीच वर्ष महापौरपद मिळालेलं. या निवडणुकीमध्ये अखंड शिवसेनेला 29, भाजपला 22, MIMला 25, काँग्रेसला 10, अखंड राष्ट्रवादी काँग्रेसला 3, बसपाला 5, रिपब्लिकन पक्षाला 1 जागा मिळालेली, तर 18 अपक्ष हे निवडून आलेले. पण आता शिवसेना पक्ष फुटीनंतरही भाजप शिवसेनेचं हे मोठेपण स्वीकारेल का याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. MIM आणि वंचित हेही महानगरपालिका निवडणुकीत मोठे फॅक्टर ठरणार आहेत. हे ओळखून काँग्रेसने वंचित आघाडीला आघाडीचा प्रस्ताव दिल्याचं सांगितलं जात आहे. तर MIM स्वबळावर लढून स्वतःची ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात दिसते. मराठवाड्यातील इतर महापालिकांची स्थिती पाहिली तर 2017 साली झालेल्या महापालिका निवडणुकीत नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसची एक हाती सत्ता आणली होती. पण तेच अशोकराव चव्हाण आता भाजपमध्ये गेलेत. नांदेडमधील काँग्रेसचे जवळपास सगळेच नगरसेवक आता भाजपमध्ये आहेत, त्यामुळे इथे सुद्धा भाजप वरचढ ठरू शकते अशी सध्याची स्थिती आहे. परभणीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातच मुख्य लढत झालेली. इथेही काँग्रेसने विजय मिळवलेला, पण इथले काँग्रेसचे नेते सुरेश वरपुडकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. याशिवाय पालकमंत्री मेघना बोर्डीकर देखील स्थानिक आहेत, त्या सुद्धा भाजपच्या सत्तेसाठी जोर लावतात. लातूर महापालिकेत देखील भाजप पुन्हा एकदा सत्ता स्थापन करण्यास इच्छुक असेल.
2017 साली त्यांचे 36 नगरसेवक हे निवडून आलेले. अत्यंत काठावरचं बहुमत त्यांच्याकडे होतं. काँग्रेसने 33 जागा जिंकल्या होत्या. मात्र यंदा दोन्ही पक्ष निर्विवाद वर्चस्वासाठी लढताना दिसतात. उत्तर महाराष्ट्रातील महत्वाची महानगरपालिका म्हणजे नाशिक. आता नाशिकमध्ये 2017च्या महापालिका निवडणुकीत मनसेचं असलेलं वर्चस्व हे मोडीत काढत भाजपने सत्ता मिळवलेली. 122 पैकी 67 जागा जिंकत भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरलेला. 2012च्या निवडणुकीत 39 जागा मिळवून सत्तेत बसलेल्या मनसेला 2017 मध्ये फक्त 5 जागा मिळालेल्या, तर भाजपला 66, शिवसेनेला 35, काँग्रेसला 6 आणि तेव्हाच्या अखंड राष्ट्रवादीला 6, मनसेला 5 तर आरपीआयला 1 जागा मिळालेली. मात्र आगामी निवडणुकांच्या दृष्टीने भाजपने इथे 100 पारचं लक्ष ठेवलंय. आता ते लक्ष प्राप्त करतात का ते 16 जानेवारीलाच कळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि अहमदनगर महापालिकेत देखील अटीतटीची लढाई असणार आहे. कोल्हापुरात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी प्रमुख लढत असणार आहे. इथे शिवसेना देखील जोरदार लढत देण्याच्या तयारीत आहे. कोल्हापुरात 2015 साली शेवटची निवडणूक झाली होती. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. अनेक आघाड्या बिघडल्या आहेत, नवीन तयार झाल्यात. ही सगळी बदललेली समीकरणं पाहता मित्र पक्षातच आता लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आतापर्यंत महापालिकेत सत्ता गाजवलेले पक्ष या निवडणुकीतही आपलं वर्चस्व राखू शकतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.